अण्णा गावात गेलते कवाशी आली?
गावातून बराच वेळ झाला आलेलो.
झाले का?
आलो, जेवलो.
हा नाही, मग आता गावातून चक्कर मारल्याशिवाय तर तुम्हाला जमत नाही.
हा ना.
काय नाही, गेलतो रानात.
काय करता रानात?
आलो चक्कर मारू, कांदा आणि ती काढा आलंय ना आपलं.
बाय भेटतात का मला?
आता बघावं लागेल ते उद्या गावात गेल्यावर चौकशी तरी करा, एका टोळी बिळी बघा, नाही तर रोजानी बघा.
बरं बरं, आता मी बघतो आता, सप्त्याला जायचं गावात कार्यक्रमाला, मग विचारतो ते भेटते ना बाया.
हा मग गावात गेले ना चौकशी करा तेवढी.
हा हा.
बरं ते याचा रामाचा फोन आलता काय?
हा, मिस कॉल पडला होता मला, पण मी काय उचलला नाही.
मग उचलला नाही होय, माणसात बसलेले असतात.
हा हा.
हा मग ते त्याच्या कामाचं कसं काय, काय चाललंय काय नाही ते.
आता तो लागलाय वाटतं तिथं सर्विसला.
हा नाही नाही, त्याला कामाला लागलाय तो.
अ राम राम अण्णा.
राम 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 राम.
राम राम. लय लांब येणं केलं आज.
आलो तुमच्याकडे, मला चला बा जा.
बर.
हो होतो पोरांच्या बाप्पा असतात त्याच्यामुळे फुगा जरा.
नाही फुगायचं काय पण काय बदल?
काय नाही, ते सोमाच लग्नाबद्दलच बनलो होतो.
सोमा नाही, राम आहे आमचा.
आपलं हा ते रामा.
हा
तुम्ही सोमा काय म्हणता?
त्यांच्या तरी कावा त्यांची बाणाव येत ती.
एवढं तो कधी बघायला बा तिथं असतो तवा.
हा, ते बाहेर असल्यामुळे काय माहिती नाही.
आता हे कसं आहे, कायम सोयरी किंवा असतं होय, त्याच्यामुळे हा त्याचे तरी काय द्या
हा, आणि ते सर्विसला आहे.
बरं एक होती पाहुण्याची पोरगी होती, करायचं काय यंदा लग्न?
ना ती.
बघू जमलं तर.
काय विचार आमचा करायचा
या पोरगी बघायला मग कधी येतात बोला, पोराला बोलून घ्या.
आणि बोलून घेऊ.
हां,
पार्टी बिर्टी कसं काय पुढची
पार्टी चांगली आहे, काय अडचण नाही.
आहे काय?
हां,
पोरगी कशी आहे रंगाला?
पोरगी देखणी आहे चांगली, सगळं सगळं सगळं, तशी काय अडचण नाही.
स्वयंपाक पाणी येतं का त्याला? हा, म्हणजे ती जबाबदारी बरोबर असते.
हां
कसं होतं आता तो कामाला लागलेला आहे,
हा
हां हां हां
मग तिकडे त्याच्याबरोबर पाठवायची म्हणजे दोन घास करता तर आले पाहिजे ना.
हा. बरं, इथं राहिलं सासूने शिकवलं, तिथं काय शिकणार ते?
हां हां. नाही नाही नाही, शिकलेली तसं काय नाही. आता खेडेगात आजकालच्या पोरी कोणच्या अडाणी येतो.
हो, हाय तर काय ना नाही येत.
नाही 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 नाही, सगळं स्वयंपाक पाणी सगळं येतं आहे. मग कधी बोलिता? मग मी पाहुण्याला निरोप देतो तसा.
बोलाव तर त्याला काय टाईम अण्णा, उद्या येईन ना तो.
त्याला फोन करून बोलून घेऊ आपण, येईन डायरेक्ट येऊन.
मग त्याला आजच फोन करू. हा हा मग लावू सुट्टी टाका ये
हा, येईन संध्याकाळ पुतर.
मग मी सांगतो पाहुण्याला उद्याच्या लिहित
म्हणायचं.
हा हा, आता उद्या शनिवार रविवार सुट्टी बी राहील.
पाहुणे म्हणून बघायला.
हा
पोरगी चांगली आहे म्हणून म्हणलं जाऊन दे, आपल्यातली आपल्यात आहे, सोरीक चांगली आहे.
आता त्याला पटले तर बघू, त्याला बोलून घेऊ.
हा ना, ते तिथं आहे समजा.
आहे का नाही?
हां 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 हां.
आम्ही हा म्हणतो, पण त्याच्या ह्याच्या आहे ना सगळं.
आता ते कसं शहरात आहे म्हणल्यानंतर आता समजा आपलं पहिलं जमायचं कसं बी, बापाने हा पोरगी बघायची आणि मग पोरांना लग्नाला
हा हा.
अहो अण्णाने मला बायको बघाय सुद्धा नव्हतं नेलं.
उभं राहायचं.
अहो, त्या जमान्यात जमत होतं.
आपल्या काळ वेगळा होता हो.
हा,
मग जाऊ दे, हाय आता तो कामाला लागला तर बोलून घेतो त्याला आम्ही.
बरं बघू आपल्या सगळ्याच्या विचाराने घेतो बोलून त्याला आम्ही.
बोला मग उद्याच्याला बोलवा,
हा, उद्या बोलून त्याला.
जाऊ जाऊ उद्या जाऊ.
हा जा.
उद्याच्याला जाऊ आपण. मग मग मी पाहुण्याला सांगतो
हा हा हा
हा सांगा तेवढं पुढं
पाहुणे येतात म्हणून.
हा, सांगा सांग.
हां
चांगली तयारी करायला लावा.
हा,
हां हां हां, काय अडचण नाही.
हा
फक्त शिकलेली कमी आहे बा पोरगी, सहावी सातवी शिकलेली आहे काहीतरी.
मग शिक्षण नाही काय काय? बरं बघू त्याला पाटल्यावर काही होईल.
बघू त्याचं काय असेल ते मग.
काय आता त्याला शिकलेलं त्याला काय तेव्हा स्वयंपाक केला घरात आणि डाबा दिला त्याला लय झाले
हा हा,
अहो त्यो तर
दुसरं.
ते आहे शिकला, त्याच्या
शिकलेला आहे ना,
हा मग काय विषय तो.
पगारात लागते ना दोघं.
तिला कुठं कामाला लावायची तवा.
हा
बघू त्याला पाटल्यावर काही करू आपण. चला
हा होईल, चलो मग.
हा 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 हा. आणि काय लय अपेक्षा बिपेक्षा करू नका, मापातच ही करा हो.
बघा त्याच्याद्वार नाव.
माफाती करा.
पुढं बोला जरा.
कुठं?
अहो हुंड्याचं म्हणतोय मी.
हा, मग परिस्थिती काय आहे आमची हे तर तुम्हाला माहिती आहे ना सगळं.
अहो घरदार परिस्थिती नोकरी ही तर बघता का नाही तुम्ही?
आणि मापात करा म्हणजे.
बघू आपण करू, मी आहे मध्येच, तुम्ही हे करू.
बर बर बर.
आता काय यायच्यात बाबा पाहुणा म्हणल्या उरकिवलं तर घरात तर बरं होईल, उरका उरकी केली तर बरंच आहे.
मग उरकाला मग तुम्ही उरकायचं ना टपक्यास, मग ये जवळ आलेत पाहुणं.
बरं सांगते तर पुरीला.
हा पुरीला लावू शिक मेकअप बिकअप करायला चांगलं पद्धतशीर
हा आता मस्त तरी त्यात बाबा मनाने त्यांना काय सांगायची गरज नाही.
केलंच पाहिजेत ना, मग त्याशिवाय तर हे नाही जुळणार.
हां सोना उरकून बस बाई.
राम राम.
हा, राम राम
राम
आले बाया
राम राम
राम.
पाहुणं तर आले बाया.
राम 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 राम.
बसा
बस बस बस.
बस.
राम राम.
हा, राम राम.
बसा.
बसा.
नाही बसा ना तुम्ही.
राम राम.
राम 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 राम.
मला का
हा वळा वळा.
मला आहे का बसा जागा?
आहे
आहे ना, बसा की. नाही कशी.
हो, इथं बस.
हा, मांडे बस.
अरे पाहुण्याला बसा जागा नाही
सोना पाणी आण बाई.
हे कोण म्हणले?
खालीच. शे मुलीचे वडील, शी मुलाचे वडील, शी मुलाचा भाऊ,
मुलीचे वडील.
म्हातारी कोणी?
ही मुलीची आजी.
आई आमची.
असं म्हणजे ओळख करावा.
हा आई.
हां बाबा, ह्यो मुलगा आहे,
तरना बाडा मुलगा येऊ मा मित्र आहे.
हा मुलगा चांगला आहे.
हे मुलाचा मित्र,
हा
आता मुंबईला सर्विसला आहे ना.
मुंबईला का?
हा
इंजिनियर आहे ना.
इंजिनियर आहे का?
हा.
कोणतं इंजिनियर?
तुम्हाला सांगितलं होतं ना.
कोणतं कम्प्युटर का?
कॉम्प्युटर. हा.
कम्प्युटर इंजिनियर आहे का?
हो.
घ्या पाणी
घ्या पाणी.
घ्या.
घ्या.
पाणी माठातलं आहे का जारचं आहे?
जारचं आहे, जारचं आहे.
तू उन्हाचं का
पोरांचे लय नखरे.
नाही विचारलेलं बरं राहतं होय आजी.
नाही जारचं पाणी, पाणी चांगलं आहे, पाण्याची नाही काय काय.
हा
नाही आपल्या पाण्यावर नाही पाणी,
हा
हा आहे आहे.
फरक आहे थोडा.
असंच राहून राहू राहू
राहू दे राहू दे राहू दे.
ठेव तुला.
जाऊ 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 दे आतमध्ये.
कशी होत डोळ्यात नक्षत्र.
ए बरं, मुलगी पाहिली ना बा?
पटली का?
हो.
आहे का बस?
आहे आहे, पटत आहे म्हणतोय.
म्हणजे दुसऱ्याने सांगायची पुटीतोय म्हणतो, ज्याची त्यानेच म्हणाय पाहिजे ना.
अहो नाही नाही, त्याला विचारलं भाग आहे, पोरगी चांगली आहे का काय त्याला करायचं संसार, असं कसं.
हो नवर दे देऊ.
आता मावशी असंच झालंय, मित्रालाच विचारायचं तुला पसंत आहे का, तो नाही म्हणला की नाही, मित्राला पटली तर आई काय पोर.
काय खरं, पण ज्याची त्यालाच असावा.
नाही पण ज्याची त्याने बी पसंत केलं पाहिजेत ना,
हा हा
हा उद्या जा बाबाला धरा येतो.
म्हणजे कारण काय होतं मित्रांनी सांगायचं आणि पुन्हा आडी अडचण नाही आल्या पाहिजे.
आहेच.
हा मी
आज दोघांची आवड एकच आहे.
हा दोन्हीची आवड एक पाहिजेत ना.
हा.
बरं, ते मुलीला विचारा ना म्हणा, तुला मुलगा पटला का?
मुलीला विचारा नवरदेव पसंत आहे का काय.
हा त्याला बोलवून विचारा.
आता मुलीचं काय, तर मुलीचा आई बाप वडिलांच्या हातात असतं तर पाहिजे तर
हा पण विचारा बाई तिला
ताडे
काय राव.
बी ना, ते नांदायचे ना.
सोना ये बाय बाहेर.
सोनाबाई रेगबाई
बस तिथं बस.
बस
बस.
पाहुणे, एक काम करा, मुलीला विचारा तुमच्या मुलगा पसंत आहे का?
हा हा विचारतो ना, मुलीला विचारतो.
हा, विचारा ना, विचारा.
सोना, मुलगा पसंत आहे का?
हम्म.
हा, मुलगा पसंत असला म्हणजे मग पुढचं आम्हाला बोलायला चालायला हां काय अडचण नाही ना?
हम्म.
ठीक आहे, चालतंय.
काय नाही आहे ना?
हा, मुलगा पसंत आहे पोरीला.
आहे ना मुलीला मुलगा पसंत?
हा, मुलगा आहे पसंत. मुलाचं नाही काय अडचण, मुलगा चांगला.
तुम्हाला नवरदेव पसंत आहे ना? हा, नाही तर परत
हा, नवरदेव पसंत आहे.
हा,
मध्यस्थी मी आहे, माझ्या नको यायला काही.
नाही, असं ना मध्यस्थ काय नाही अडचण आम्हाला मुलगा.
तसं नसतं मध्यस्थीची गमत झालं तर चांगलं झालं, मध्यस्थीचं कोण नाव नाही घेत,
नाही तर वाईट झालं.
ते आता शेवटी नशिबाला योग आहे.
पण वाईट झाल्यावर मग त्यांनीच केलं.
अहो आज बोलतो पण उद्या घडू नये असं.
हा, नाही ना घडलं पाहिजे, बरोबर आहे ना.
हा हा म्हणजे सगळ्या गोष्टी पाहिजे.
योग आलेला आहे,
सगळ्यात महत्वाचं एका मेरी विश्वास ठेवणं.
हा
विश्वास ठेवून
नाही, मुलगा आम्हाला पसंत आहे, पण मुलगाला काय बुवा दुसरं काय व्यसन बिसन काय तसलं
नाही नाही तसं काय
आता शब्द मला व्यसन नाही.
नाही ना.
त्याची जबाबदारी मी घेतो ना, मी काय आलाय.
हा, मग ती मला विचारायला ती बी बरं आजवर विचारून
हा
हो का, ह्यो माणूस तुमचा आहे, सगळी
घ्या.
हा
परिस्थिती आमची ह्या माणसाला माहिती.
सारी माहिती
चालतंय ना.
सगळं माहिती आहे, मग तुमचं मला माहिती आहे, यांचं मला माहिती आहे, म्हणून तर मग मी डोकं चालू ना मधी.
मग यांनी तरी सोयरी मग जवळजवळ आणली ना.
नाही, मग नाही काय अडचण आम्हाला.
हा,
हा मग आता काय देण्या घेण्याचं तुमचं बघा काय पसंतीचं आहेच
हा, ठीक आहे.
करा बोलणी चालली मग आता काय
म्हणाल मग काय तेव्हा.
बोलणे चालणे चालू करू आता काय
लय
हा मग ते आता तुम्हीच म्हणायचं बोलायचं काय असेल ती.
हा ना.
का
याला पोरी 5 लाख रुपये कुठून आणायचं, कसं काय करायचं? हे काय नुसतं 5 लाख रुपये हुंडा आणि 2 तोळ सोनं हे कुठून आणायचं आणि कसं करायचं आता? हे इतकं सोपं नाही नाही.
आपल्याकडं नाही पण तेवढं.
आणि आपल्याकडे नाही बी तेवढं.
हम्म.
मग आता काय करायचं?
तुम्ही म्हणाल तसं हा.
मी सांगतो माझ्या पद्धतीने त्यांना. हा,
कसं करायचं पाहुणं मग?
कसं करायचं? यांनी 5 लाख आणि 2 तोळ मारले, आपली ताकद नाही हो द्यायची.
तुम्हाला मी म्हणलं होतो, पोरगी चांगली आहे बा.
अहो तुम्ही तर म्हणले परिस्थिती बी लय चांगली आहे पाहुण्याची.
आमचं परिस्थिती चांगली म्हणलेली पाहुण्याची आणि तुम्हाला नोकरदार पाहिजेत.
नाही म्हणलं हाय बरं आहे आपल्यातले आपल्यात आहे बा, पोरगी चांगली आहे.
बरं तुम्ही काय म्हणलं एवढं एवढं देते ना बा, ह्याच्यात करू काहीतरी कमी जास्त. मग तुम्ही असं म्हणलं कसं हो?
नाही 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 आपलं तसं आपलं कुठे एवढे पैसे द्यायचं द्यायचं. मी मला एवढंच म्हणलं होतं की होंडा बिंड्याचं लय काय मागणी घाल नका बा.
हा ना, आपला बी यांच्या विश्वासी जाऊ दे, वरचे दोन तोळ नका देऊ.
शाबास.
अण्णांनी कमीच नसती केली
अहो तुम्हाला ऐक माहिती, आम्ही यांच्या काळात 4 लाख रुपये हुंडा घेतलाय आणि तुम्ही आता काय देता वरून 2 तोळ, मग 1 लाख रुपये तुम्हाला काय लय दिले?
आणि वरून दोन तोळ.
शनिवार देवाला बघून 4 लाख दिला काय?
अहो माय अवताराव नका जाऊ राव, परिस्थिती उजा.
मग अहो करा काय मग परिस्थिती बघा तुमची, आमची प्रगती बघा आमच्या काळात.
अहो 4 लाख भेटला असेल पण पोरगी बी त्याच लायकीची भेटली ना मग.
हा, कस काय पोरगी पोरगी ह्या पोरीला सरस
मग हा हा आता मी बघतच नाही जस काय तुमच्या येतच नाही.
कस काय येत नाही तर?
दररोज मांडी आपटी ती सासूच्या नावानी.
अहो भांडी काय तुम्ही मागं बसा, ती गाडी चालवी ती या ये
अहो येस तो हातात धरायचा पण बायकोला हातात नाही धरता येत.
हा मग तसंच आहे ना मग.
हातात धरता येत नाही.
मोकार नाही कावा.
हा,
हा तसं ही सोनं आहे ना, ही सोनं आहे तुमचं.
बरं हे बोला, जाऊ दे मुद्द्याचं बोला. बरं काय म्हणणं आहे तुमचं, बोला.
पाहुणं बोला, तुम्हीच बोला, सांगा काय सांगायचं त्यांना.
काय सांगू असं म्हणल्या लग्न करून देईन बुवा.
लग्न करून देईन म्हणतात, बरं जाऊ दे, ती म्हणतात नुसतं लग्न करून देईन ना. मी म्हणतो मी माझ्या पदर 10,000 घालतो बा.
नाही ना, 10,000 कसं जमून हो?
हा 10
म्हणजे अशा सोयरीकी जमतो का?
अशा सोयरी जमीन लग्न.
आणि म्हणला मी तर रोज 4 आणि 5 सोयरीकी जमितोय, अशा 10,000 जमितोय. अरे माझ्या काळात 4 लाख आणि 2 तोळं घेतल्यात.
आणि मग
आता तो तर बारका भाऊ आहे, माया लय पाठचा आहे तो.
आणि आणि त्या
एक बहीण आहे मध्ये आमची.
अरे तुला भेटलं ना मग ते आजा मावाळ मग असंच ना.
आणि मग आता काय झालंय, आता काय बदललंय काय काही?
पोरगी कडप काय कसं आहे काय येईल का,
अरे पोर मस आहे. अरे पण मग असं 10,000 आहो.
तुम्हाला पटत असलं तर बघा बा, नाही तर आमचं असं त्यांची काय द्यायची परिस्थिती नाही, मी काय माझ्या पदर खिशातून घालणार नाही.
मग तुम्ही पहिले दावायचं नाही पाहून कशाला मोकर पांढरा माळ जवळ आणलं का?
अरे इथं काय जवळ आणलं का?
पोराचं खाडं केलं, मुंबईत बोलावला, हिथं बी पुन्हा आलो. हे काय कुठं सोपं आहे का?
आणि नोकरी आहे म्हणता, उद्या नोकऱ्यांचं काय खरं आहे, उद्या शेवट शेतीच करायला यावं लागणार आहे पोराला बी.
आलं आलं गेलं गेलं,
शेवट म्हणजे त्याची जेव्हा नोकरी संपन तेव्हा येईन त्यो.
संपन्न येणार देऊ.
असं कुठं पोरगा तुमचं बिल आता गव्हर्नमेंट जॉबला आहे तवा, खाजगी तर इंजिनिअरिंग.
अहो पैसे आहेत त्याच्यात.
उद्या कॉन्ट्रॅक्टरने दिला आपण किती आला ना घरी
40,000 पगार आहे त्याला. ते काय खेळ आहे काय? 1000-1200 रुपये बुडून पोरग बोलावलं आणि बसतो असले उद्या कुठानं काही वाडी
आजी. आता तुम्ही काय आम्हाला कुठं पेमेंट स्लिप दाखवलं आहे 40 एका 50 एका 10 आहे, आम्हाला काय माहित तवा.
हाय का त्यानेच ताकद 5 पेमेंट स्लिप बी दाखवतो.
सोना जा घरात.
जगा
जा नाही जमतच नाही, त्याचा काय विषय.
हे नसतं जमत हे लग्नाचं. नाही जमणार,
अण्णा
हा
जमत
हे नको झंझटवाणी असली.
नको नको.
नाही नको.
आणि ए ह्या वाईटाला परत आपल्या इथं बोलू नका.
ए जमत नाही असले असले सोरीक
हा
ह्यो तुमचा मित्र आहे.
परत बघू नको.
हो का, आमची पोरगी काय अशी राहणार
चला अण्णा,
नाही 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 नाही.
नाही, आम्ही बघू दुसरं बघू.
तुमच्या
हो पाहुणे, तुम्ही
हा
नादी लागत पुढे.
जावा आता, तुम्ही आमची किंमत घालवाय निघाला.
चला चला. अहो बोलण्यात मजाच नाही राहिली अण्णा, चला.
मजा नाही, वजन नाही तुमच्याकडे.
ए निघा चला फुटा, कशाला आला तिकडं?
तुम्हाला कोणत्या गिरणार भेटन ते करा.
हा पैशाच्या माग पळत येतात आणि पोरगी मागत येत.
आपण काय
लग्न चांगलं करून दिलं देणार आम्ही.
ए अजिबात नाही, यांना हाकून दी, जाऊन दे.
बसलो उभं राहून पाहुणं पाहुणं उभं राहून जा.
मी काय चेष्टा करतो काय घाशीला तुम्ही बघा.
हे चला पळा पळा, निघा बाहेर. हा कशाला आल्यात काय नाही, कुठं आले बी आणि तो बाबा तू काय रे आणल्यात असलं थळ.
नाही बाबा आयला पाहुणं मी म्हणलं होईन थोडक्यात होते माणसं बी चांगले होते मालकरी, पण त्यांनी मोकर होण्याची मागणी घातली राव.
त्यांनी मागणी लय घातली 5 लाख 2 तोळे एवढी असते.
नाही नाही एवढी आपली द्यायची द्यायची लायक नाही नाही.
आपली ताकद बी नाही एवढं द्यायची.
जाऊ दे, आपली काय रस्त्या पडली का पोरगी, आपण बघू दुसरं स्थळ बघू, एवढी ना काळजी करू.
मस्त हा मग काय मस्त मागणी आहेत मुलीला, तशी काय अडचण नाही.
हा काय नाही अडचण, काय नाही अडचण.
पण पहिल्या घासाला खडा लागत नाट लागत आहे का माहिती? पहिलं कसं होतं, आलं आलं आणि गेलं गेलं.
हे तुम्ही लय विश्वास टाकला म्हणून आम्ही तुमच्या
नाही ना होतं बुवा
हा आल्याला
विश्वास टाकला, जवळची माणसं
चांगलं बिंगलं.
गाठ गडून द्यायला पाहिजे, पण ही सुरुवातीलाच केली चेच्यान मेम्या.
आहे म्हणलं नको हे व्हायला.
मग मावशी द्यायची का त्यांना 5 लाख रुपये कुठून द्यायचे?
अजिबात नाही, पण असलं थळच नव्हतं आणाय पाहिजे, नीट नीटकं बघायचं मनुष्य. इतकं मागितलं म्हातारं तर काही भरायला लागले. 5 तोळं म्हणजे काय सोडताळ काय, 5 2 तोळं बी आणि 5 लाख बी. म्हातारं काही मागन बाई, आपली अपेक्षा नाही बाई एवढं द्यायला. बरं त्यात का काय कोणा इतकं मागाय नाही बाई. आपल्या करून द्यायची बळाची इच्छा असलं असतं काय इतकं देणं आणि घेणं काय नव्हतं. काय गुळाची एक डेप आणि जोडाचं पोतं होतं, आणि हे काही मागत यात.